गुड मॉर्निंग सर्वांना. तर आत्ता वाजले सकाळचे 11. तर आता मी बनवणार आहे वालाचा भात. तर वालाचा भात कसा बनवायचा, तर खूप छान लागतो खायला. वाटाण्यापेक्षा पण खूप छान लागतो खायला ह्या वालाचा भात. तर आपण फक्त वालाचं आमटी वगैरे पाहिली आहे, तर वालाचा भात कसा बनवायचा तर मी एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने सांगणार आहे. ते वाल हे मी सोलून घेतले आहे, पाण्यात टाकलेलं आहे. तर मी याच्यामध्ये बटाटा पण टाकलेला आहे. तर भात बनवायचा असेल तर मी बटाटा टाकते, कारण का भाताने खूप टेस्ट भारी येते भाताची. तर त्याच्यासाठी काय काय टाकले मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी काय केलेलं आहे, तेल टाकलं पहिल्यांदा, मग जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतरला शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे झाल्यानंतरला मी हिरवी मिरची वाटलेली टाकलेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे, कढीपत्ता वगैरे सगळं टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता छान असं आपलं फ्राय झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे आवडीचे तुमचे मसाले आहेत ते टाकायचे आहेत, कारण त्याच्यात आपण हिरवी मिरची आणि लसूणचा जो ठेचा आहे म्हणजे वाटलेला, ती मिरची मी टाकलेली आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी जास्त नाही टाकणार आहे. मी फक्त जो माझा म्हणजे मसाला आहे, कांदा मसाला, हळद वगैरे हे टाकणार आहे. तर आता इथं मी हळद वगैरे टाकून घेते. हळद नंतरला मग मी थोडासा एक माझ्याकडे आहे सब्जी मसाला, तो टाकलेला आहे 1 चमचा. तर त्याच्यानंतरला मी टाकणार आहे थोडंसं बेडगी मिरची पावडर, म्हणजे कलर असं छान येण्यासाठी. त्यानंतर मी टाकणार आहे थोडासा हा जो आहे बिर्याणी भाताचा मसाला आहे तो थोडासा टाकणार आहे. तर पाहू शकता मी एवढं टाकून झालेलं आहे. थोडाच मसाला टाकलेला आहे, जास्त नाही, कारण का हिरवी मिरची आहे त्याच्यामध्ये टाकलेली, त्याच्यामुळे आमच्याकडे तिखट जास्त कोणी खात नाही. तुमच्याकडे जर तिखट खात असेल तर तुम्ही त्यानुसार मसाले वापरू शकता. तर आता याच्यात हा छान असं मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही आता याच्यामध्ये झालेलं आहे. आणि आता इथं आपले हे जे वाल आहे ते आपले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी 2 पाण्याने. तर आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदे मी 2 घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा. लसूण वगैरे सगळं टाकलेलं आहे. मी लसूण आणि मिरची हे एकाच ह्याच्यात वाटलेले आहे, त्याच्यामुळे मी लसूण असा नाही टाकला. की असं तुम्हाला जास्त लसूण म्हणजे आवडत असेल तर तुम्ही लसूण असा ठेचून पण टाकू शकता, पण मी त्याच्यामध्ये टाकला होता म्हणून मी टाकला नाही, कारण का जास्त लसूण मी भाताला असा झटका पण मारू शकतो, त्याच्यामुळे मी नाही टाकलं. आता आपण याला मिक्स करून घेऊया. तर इथं आता आपण मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे.
तर मी 1-1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यात मीठ आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जेव्हा उकळी येईल तेव्हाच आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तोपर्यंत मी तांदूळ वगैरे धुवून घेते, तोपर्यंत त्याला एक उकळी येईल. आता याच्यात मीठ टाकून घ्यायचं, मीठ आणि कोथिंबीर. तर आता इथं मी तांदूळ असून स्वच्छ धुवून घेतले आहे. 2 पेले मी तांदूळ घेतलेला आहे, पाहू शकता. हा माझा इंद्रायणी तांदूळ आहे, तर तुम्ही कोणता पण वापरू शकता. तर हा माझा इंद्रायणी आहे, आम्हाला इंद्रायणी तांदूळच आवडतं. आणि आता इथं पाहू शकता तुम्ही, मीठ वगैरे मी टाकलेलं आहे, 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेते. आता याला एक उकळी आली का आपण हे तांदूळ जो आहे धुतलेला तो तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता इथं आपल्याला उकळी आलेली आहे, तर याच्यात आपण आता तांदूळ टाकून घेणार आहे. खूप छान लागतो हा वालाचा भात, तुम्ही एकदा नक्की करून ट्राय करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. म्हणजे वाटाण्याच्या भातापेक्षा पण खूप छान लागतो खायला. आपण भाजी तर याची खाल्लेलीच आहे, खाल्ली असाल तर तुम्हाला जर वालाच्या भाजीची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता आपल्याला हा छान असा हलवून घ्यायचा आहे. आपण भात टाकलेला आहे. आता त्याच्यात आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि कुकर बंद करायचं. तर आपला मसाले भात तयार होईल. उकळी यायच्या आधी कधीच तांदूळ नाही टाकायचं, कारण का आपला गॅस वेस्टेज जातो. आणि उकळी आली ना त्याच्यानंतर भात टाकला ना 5 ते 10 मिनिटात आपला भात तयार होतो. त्याच्यामुळं उकळी टाकल्यावरतीच आपण तांदूळ टाकायचे आहे. आता किती छान असा आपला वालाचा भात तयार झालेला आहे. तर मी याला आता हलवलेला आहे, कारण का जो वाल आहे तो खाली पण म्हणजे हे झाला पाहिजे. आणि नंतर परत मी झाकण लावून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचा जो पूर्ण वास आहे तो छान असा होईल. तर पाहू शकता तुम्ही किती भारी असा वालाचा भात झाला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye.